आज आपण अगदी परफेक्ट प्रमाणबद्ध त्याचबरोबर अचूक साहित्य प्रमाण वापरून हा छोले मसाला कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. आज आपण ही रेसिपी जी आहे ती जिरा राईससोबत तयार करत आहोत, त्यामुळे तुम्ही या ग्रेव्हीचा रंग, स्ट्रेक्चर पाहू शकता, अगदी परफेक्ट असा आलेला आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, रोजचा आहार या फूड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण छोले मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. यासाठीचं सर्व अचूक साहित्य प्रमाण वापरून आपण 2 ते 3 लोकांना पुरेल एवढ्या प्रमाणामध्ये हा छोले मसाला तयार करत आहोत. त्यासाठी मी छोले घेतलेले होते. हे चणे मी रात्रभरासाठी भिजत घातलेले होते. साधारणतः एक वाटीला थोडेसे वरती एवढे चणे घेतलेले आहे, पांढरे चणे घेतलेले आहे. रात्रभरासाठी भिजत ठेवल्यानंतर सकाळी आपण त्यातील पाणी काढून टाकलेलं आहे आणि हे चणे शिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपण कुकरमध्ये टाकलेले आहे. त्यामध्ये थोडंसं तमालपत्र आणि त्याचबरोबर मीठ टाकून आपण हे छोले अगदी 3 ते 4 शिट्ट्या करून व्यवस्थित मऊसूत असे शिजवून घेतलेले आहे. हे छोले शिजवण्यासाठी 3 ते 4 शिट्ट्या करायच्या आहे, जेणेकरून हे मऊसूत असे शिजले जातात. त्यानंतर आपण ग्रेव्हीचं वाटण करण्यासाठी या ठिकाणी 2 टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो हा पिकलेलाच घ्यायचा आहे. त्यानंतर अद्रक टाकलेलं आहे खूप सारं. त्यानंतर लसूण घेतलेला आहे. आपण छान अशी याची पेस्ट करून घेतलेली आहे. या ठिकाणी छोले देखील शिजवलेले आपण एका पॅनमध्ये काढून घेतलेले आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आपण जिरं टाकलेलं आहे. यामध्ये आपण एक मोठ्या साईजचा बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. आता कांदा आपल्याला छान असा लालसर रंगावर तळून घ्यायचा आहे. यामध्ये आपण कोथिंबीर टाकलेली आहे. कांदा छान असा परतवून झाल्यानंतर यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा एवढे बेसन पीठ टाकलेले आहे. बेसन पीठ या तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. या ठिकाणी बेसन पिठाऐवजी तुम्ही एक उकडलेला बटाटा देखील यामध्ये ॲड करू शकता. छान असं ग्रेव्हीला बाइंडिंग येण्यासाठी आपण या ठिकाणी बेसन पिठाचा वापर केलेला आहे. या ठिकाणी काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली आहे. साधारणतः 1.5 चमचा एवढी काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. या मिरची पावडरमुळे फक्त कलर येतो, परंतु भाजी तिखट होत नाही. त्यानंतर आपण या ठिकाणी 1.5 चमचा छोले मसाला, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. सर्व जिन्नस तेलामध्ये अगदी व्यवस्थित अशा तळून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये जे टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे ती यामध्ये टाकणार आहोत. अगदी व्यवस्थित असं छान असं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. या ठिकाणी शक्यतो पिकलेलाच टोमॅटो घ्या, जेणेकरून तुमची ग्रेव्ही ही आंबट होणार नाही. त्याचबरोबर आपण ही जिरा राईससोबत खाण्यासाठी हा छोले मसाला बनवत आहोत, त्यामुळे आपण थोडीशी रशी ही थोडीशी जास्त धरणार आहोत. तुम्ही जर भटुरे किंवा पुरीसोबत खाणार असाल तर तुम्हाला ही ग्रेव्ही घट्ट ठेवायची आहे, त्या प्रमाणामध्ये तुम्हाला पाण्याचा वापर करायचा आहे. आपलं हे व्यवस्थित असा मसाला ग्रेव्हीचं वाटण परतवून झालेलं आहे. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेले छोले टाकणार आहोत. त्यानंतर दुसऱ्या पातेल्यामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. या ठिकाणी गरम पाण्याचा वापर करून तुम्हाला या भाजीमध्ये छान अशी ग्रेव्ही तयार करायची आहे. हे पहा, अगदी थोडंसं मी पाणी टाकल्यानंतर गरम पाणी टाकत आहे. आता तुम्हाला जिरा राईससोबत किती प्रमाणात तुम्हाला हे छोले तयार करायचे त्यानुसार तुम्हाला पाणी टाकायचं आहे. साधारणतः मी या ठिकाणी 1 ग्लास एवढा पाण्याचा वापर केलेला आहे आणि अगोदर अर्धा ग्लास एवढं पाणी मी टाकलं होतं. एकूण मी साधारणतः 1.5 ग्लास एवढं पाणी या ठिकाणी टाकलेलं आहे. छान अशी दणदणीत आपण या ग्रेव्हीला छान अशी उकळी आलेली आहे आणि आपलं या ठिकाणी सर्वात शेवटी मी यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी टाकलेली आहे आणि आपला छोले मसाला तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून आठवड्यातील चारही दिवस माझ्या नवनवीन रेसिपी पाहायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.